हाय फ्रेंड्स, हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे शेती उठली होती. शेतीच्या अगोदरच तातू पण उठला होता. तातू उठला, तातून ब्रश वगैरे केला, मनुका खाल्ल्या. आणि शेतीला म्हणत होता, शेती उठ, मी मनुका खायलो. शेती रडतच उठली, मनुका दे मम्मा मला मनुका दे म्हणून उठली. आणि ही रात्री आमच्या इथं पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे घरातच धुणं वगैरे टाकावं लागते, फॅनखाली बाहेर काही वाळत नाही. मग इथं धुणं वगैरे तसंच रात्रीचं सामान पण आवरायचं तसंच राहिलं होतं. शेती लेकरं उठले की लगेच मी त्यांना आंघोळी घालून घेते, कारण नऊ वाजता लगेच शाळेत जातात. इथं उठले, कपडे वगैरे घालून घेतले, तेल वगैरे लावलं, गंध वगैरे केला. आणि उठले तेव्हापासून यांचं रडणं चालूच असते. अगोदर कोणाला कपडे घालायचे याच्यावरून प्रत्येक गोष्टीवरून त्या दोघा बहीण भावांचा वाद चालूच असते. इथे कपडे वगैरे घड्या घालायच्या राहिल्याच होत्या माझ्या. या दोघांचा गंध वगैरे करून दिला. गंध वगैरे झालं की लगेच त्यांना नाश्त्याचं करून दिलं. नाश्त्याचं इथे मी आज सुजी बनवत होते. सुजी त्या दोघांना पण खूप आवडते. आपले गहू स्वच्छ करून घ्यायचे, पुसून वगैरे घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक करून गरम पाण्यामध्ये छान असं एकसारखं वरून घ्यायचं. वरलं की घट्टसर असं शिजू द्यायचं. घट्ट किंवा पतलं कसंही चालते, पण छान शिजू द्यायचं असं. त्यात मीठ टाकायचं. छान शिजले की लेकरं आवडीने खातात. हे इथं त्यांचे बाबा नव्हते आज. आज सकाळपासूनच बाबा नाहीत त्यांचे. ते दोघांची वळवळी चालूच होती. दोघं एकमेकांना काहीतरी भांडण करतच होते. एकाने केलं की दुसऱ्याला तसंच करावं लागते. तातू आमचा फार खोडकर आहे. हे दोघे एकमेकांना कशाहून तरी पहिला घास मला दे, अगोदर मला दे, नंतर तुला दे. दोघं जवळ बसले म्हणजे भांडण होणारच. दोघांचं आपलं चालू होतं खेळत खेळत खाणं. सुजी ते दोघंही आवडीनं खातात. आणि जर उरली तर मी पण दूध टाकून खाते. त्यांना तर दूध पण टाकायची गरज नाही. खूप छान लागते, एकदा ट्राय करून नक्की बघा. हे दोघांचं भांडण चालूच होतं खाईपर्यंत. एक सेकंदही ते सोबत गुणानं बसत नाहीत. काहीतरी खोडकरपणा त्यांचा एकमेकांसोबत चालूच असते. ते त्यानं केलं ते तिला पाहिजे आणि तिने केलं ते त्याला पाहिजे. हे इथे मी भाजी बनवून घेतली गवारीच्या शेंगाची उकडून. छान कराळाचा बुरका टाकून लगेच पोळ्या करून घेतल्या.
तोपर्यंत लेकरं वगैरे शाळेला गेले होते ते दोघंही दोघंही शाळेला गेले तोपर्यंत पोळ्या, गवारच्या शेंगाची भाजी छान करून घेतली. लेकरं शाळेतून आले, तेवढं काही शूट करणं झालं नाही माझ्याच्यानं. आणि हे इथं मी ऑर्डर केलं होतं फ्लिपकार्टवरून, ते माझं पार्सल पण आलं. पार्सल आलं की मी लगेच शेतीसाठी मला ड्रेस शिवायचा होता जुन्या साडीपासून. हे घरचंच जुनं पीस आहे, मला माप वगैरे घेऊन असं काही करता येत नाही. हे शेतीचा जुना हे शेतीचा अगोदरचा लेहंगा आहे, त्या लेहंग्यावरूनच माप घेऊन असं मीटरनं इंचानं वगैरे काही तसं नाही करता येत मला. हे साधं साधं कट केला मी ड्रेस. अगोदर दोन भाग सेम घेऊन कट करून अस्तर कट करून नंतर मग मी त्याच्यावर मेन जे कपडा आहे पदराचा तिला वरचं शिवलं होतं. वरचं ब्लाऊज तिचं पदराचं होतं. अगोदर अस्तर कट करून घेतलं. अस्तर कट केलं की लगेच त्याच्यावर कपडा टाकून तिचं ब्लाऊज शिवून घेतलं. कटिंग केलं आणि कटिंग केलं की लगेच शिवून घेतलं. ब्लाऊज शिवून झालं की लगेच तिचा खालचा घागरा घेतला शिवायला. ते पण जुन्या साडीपासूनच शिवायचं होतं, त्याच साडीपासून, जे मेन जी साडी असते मधातली तिच्यापासून. हे मी लांब अशी एक दीड मीटर असं पट्टी वगैरे कापून घेतली तिच्या उंचीनुसार. तिचा जुना घागरा होता त्याच्यावर, आणि अशा प्लेट टाकून घेतल्या. जवळजवळ जवळजवळ सगळ्या प्लेट टाकून घेतल्या. एकदम सोप्या पद्धतीनं माप वगैरे न घेता जुन्या साडीपासून खूप सुंदर बनतो. तुम्ही फायनल लुक बघू शकता पुढं. हे मी अशा पद्धतीने शिवून घे प्लेट टाकून शिवून घेतला. अशा जवळजवळ जवळजवळ प्लेट टाकून तिच्या कमरेला पुरेल असं माप घेतलं. हा तिचा लेहंगा आहे जुना, त्याच्यावरूनच माप घेतलं होतं मी, अंदाजेच घेतलं होतं सगळं काही. जुन्या ड्रेसवरून अंदाजे शिवता येते. आणि मग नंतर मग मी प्लेट टाकून झालं की लगेच त्याला खालची लेस असते ती साडीची लेस घेतली आणि तीच कमरेला लावली. बंदच केलं होतं इथं मी, कारण छान प्लेट्स दिसतात म्हणून. आणि लगेच जो भाग उरलेला होता तो शिवून घेतला एका साईडनी. खूप सोपं आहे, अर्ध्या तासात होते दोन्ही जर केलं तर, ब्लाऊज आणि खालची हे इथं दोघांची तयारी करून दिली पुन्हा. त्या दोघांनी मस्त गाणं म्हणलं होतं, रखुमाई रखुमाई तुझ्या विना वैकुंठाचा. आणि मी इथं मग माझा एवढा पसारा पडला होता, शिवणं झाले की लगेच त्या दोघांची तयारी करून दिली विठ्ठल रुक्माई बनवून. एवढं सामान पडलं होतं, सगळं आवरून घेतलं. मग आज बाहेर थोडा थोडा पाऊस येऊ लागला, जाऊ लागला. इथं आम्हाला ही गादी अशीच करून ठेवावी लागते पाऊस चालू असताना, नाहीतर मग लेकरं ओले पाय घेऊन तसेच गादीवर जातात. म्हणून मी शक्यतो पाऊस असल्यावर अशीच करून ठेवते. पावसाळा जर नसेल तर मग टाकून ठेवते, नाही तर एरवी नाही टाकत. इथं मशीन काम झालं की उचलून ठेवावं लागते मला, नाही जर उचलून ठेवली तर मग कोणतं तरी बटन जाते. ती इलेक्ट्रिकल मशीन आहे सिंगरची. खूप गर्दा पडला होता म्हणून सगळं आवरून घेतला. घरं पुसून घेतले पुन्हा एकदा. आज घरं पुसून झाले की लगेच भांडे वगैरे लावून घेतले. डाळ की डाळ भाताचं कुकर केलं. मी तर डाळ आणि भात वेगळा लावते, हे तर लेकरांनी असा पुन्हा पसारा काढून ठेवला होता. वरण भात मला वेगवेगळा लावावा लागते, कारण ते छोटं कुकर आहे, त्याच्यामध्ये काय आम्हाला पुरत नाही. लगेच भात पण लावून घेतला. इथं हे दोघांची भांडण चालूच होती.